महाराष्ट्र स्वातंत्र्य आहे आपल्याला.
दोन्ही दोन्ही पक्षांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, पण सत्ताधारी ज्या पद्धतीने तोडफोड करतायत, एखाद्याचाच कायदा हातात घेताना पाहायला मिळतो.
हा अधिकार त्यांना कुणी दिला?
त्याच्यात नवीन काय आहे? म्हणजे तुम्हाला काय आश्चर्य वाटतंय का महाराष्ट्रात कायदा हातात घेत आहेत? त्याच्यात कायदा त्यांनी हातात घेण्यासाठीच केलेला आहे.
नाही, पण शिंदेविषयी
वया पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर कायदा आपण हातातच घ्यायचा असं सांगितलं गेलंय.
सर, शिंदेविषयी शिंदेविषयी बोलल्यानंतर
अहो कसं समजत नाही तुम्ही?
पण शिंदेविषयी बोलणं, त्यांच्यानंतर
आक्रमकता दिसते, कोरटकर आणि सोलापूरकरांविषयी मात्र
अहो मी तुम्हाला काय सांगतोय, हम करे सो कायदा असं त्यांचं म्हणणं आहे. अहो तुम्ही समजत का नाही महाराष्ट्राला आता?
तुम्ही ऐकलं का कुणाल
सोलापूरकरांवरती एकही गुन्हा दाखल
अहो
कामराचे कविता ऐकली?
होत नाही.
सोलापूर कोरटकर त्यांचे नातेवाईक आहेत, नातेवाईकांवर नातेवाईकांवर कारवाई होत नसते.
जावई जावई आहे.
पण आता
तुम्ही कविता ऐकली कुणाल कामराची?
अहो कोणाचं काय म्हणणं आहे आम्हाला ऐकायचं नाही, आमचं काय म्हणणं आहे ते ऐका. अहो कायदा हमारे बाप का है, हमारे बाप ने बनाया है, हम चाहे वैसे इस्तेमाल करेंगे.
पण कुणाल कामराची कविता ऐकली का?
बरं, संभाजी महाराजांनी मागणी केलेली आहे, वाघ्या वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा अशी मागणी संभाजी महाराजांनी केली आहे.
व्यंगात्मक कविता ऐकली का तुम्ही? सर, व्हिडिओ बघितलात का?
विरोधी पक्ष नेता द्यावा, कारण सभागृहात विरोधी पक्ष नेता नसल्यामुळे सभागृहाची बोलणारा माणूस नाही आणि अर्ज केलेला आहे.
साहेब
विरोधकांचा कुठेतरी चिरडण्याचा प्रयत्न हा चालला आहे.
आज अध्यक्षांच्या दालनात बैठक आहे मुंबईच्या
Mahesh Sawant सर, आज दुपारी तीन वाजता
तीन वाजता
रस्त्यांच्या मुंबईच्या रस्त्यांच्या बाबतीत
अध्यक्षांच्या दालनात मुंबईच्या रस्त्यांच्या संदर्भात
मुंबईच्या रस्ता मुंबईचे रस्ते जे काय आज जिथे तिथे खणून ठेवलंय, आम्ही नेहमी ओरडतोय मुंबईच्या रस्त्याबाबत बी एम सी मध्ये की तुम्ही रात्रीचा काळोख असतो किंवा जे काय रस्ते खणताय त्याच्यामुळे पूर्ण ट्रॅफिक डायव्हर्शन झालंय. ह्या गल्लीत जो जो डेली येतो ह्या रस्त्यात, तर तिथे गेल्या गेल्यानंतर समजते की रस्ता बंद आहे, त्याच्यावर पाणी नाही मारत, काही नाही. म्हणजे आणि काम करताय तर निदान दहा वर्ष तरी रस्ता तो चांगला राहिला पाहिजे. आता तुम्ही दोन महिन्यात बघाल तर रस्त्याला लेवलच नाही, कुठल्याच रस्त्याला लेवल
सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे करोडो रुपयांचे टेंडर देण्यात आले, परंतु गेल्या वर्षांपासून जवळपास वीस टक्के पण काम मुंबईच्या रस्त्यांचं सीसी
आणि शिंदेचा हा
झालं
रस्त्यांचं काम सुरू नाही.
महत्वाकांक्षी प्रोजेक्ट होता, त्यांनी मुख्यमंत्री असताना पहिली घोषणा केली.
ते पाहिजे. आपण शिंदे साहेब असतील त्यांनाच विचारू की बाबा एवढा करोडाचा तुम्ही केलाय तर मुंबईकरांना रस्ते तर चांगले द्या. रस्त्यावर आम्ही चालतो ना, ते चालत नाही, ते गाड्यात ना.
तोड़फोड़ करने जाके
मुळात नाही, एका बाजूला कायदा व सुव्यवस्था हातात घेत काल पोलिसांनाही धक्काबुक्की कुणाल कामराच्या इथे शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी केली असं म्हटलं जातं.
हिंदी में तोड़फोड़ कर रहे हैं ऑफिस में जाके, क्या कहते?
महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था सगळ्या संपुष्टात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जी मनमानी चाललेली आहे, मी आता अलिबागमधून येतो आहे. अलिबागमध्ये इथल्या जिल्हाधिकारी आणि शासनाच्या मंत्री आणि त्याच्या परिवाराचं जे काही कामकाज चाललेलं आहे, सगळं भराव भरला जातो आहे, पर्यावरणाचं तिथं नुकसान केलं जात आहे, कुठले नियम कायदे नाही आणि राज्य बरबटून कसं काढता येईल, लुटता कसं येईल त्याच्यावर हे सरकार काम करते आहे.
खाली घ्या रे.
आणि महाराष्ट्रामध्ये काल झालेली जी घटना आहे कॉमेडी कॉमनच्या त्या याच्यामध्ये आपण पाहतोय की कायदा व्यवस्था महाराष्ट्रात बाकी राहिलेला नाही.
खाली घे नाही.
ज्याला वाटतं तो आपल्या पद्धतीनं वागतो आहे. अशी परिस्थिती या महाराष्ट्रात सुरू आहे.
नाना भाऊ, पण कुणाल कामरा कुणाल
जाके तोड़फोड़ करते हैं जहाँ पे एक
सर,
सर, एकनाथ
शोभा वहाँ तोड़फोड़
तोडफोड
शिंदे गुट के लोग ही
की है, क्या
कायदा हातात
जाके तोड़फोड़ करते हैं,
कहना चाहते हैं? हिंदी में
घेतलाय, कायदा हातात
मराठी मराठी
हिंदी में हिंदी में सर, हिंदी में लाइव तोड़फोड़
घेतला जातोय, कायदा कायदा हातात घेतला जातोय नाना, कायदा हातात घेतला जातोय.
मैंने बोला ना, एक लाइन में बोल दिया, महाराष्ट्र में कानून व्यवस्था नहीं रही है, वही उसी के परिणाम है. और महाराष्ट्र से लोग भयभीत होकर महाराष्ट्र छोड़ के जा रहे हैं, महाराष्ट्र के उद्योग खत्म होते जा रहे हैं. एक तरफ सरकार आह्वान करती है कि महाराष्ट्र को शांत रखना चाहिए और खुद ही सरकार खुद ही सरकार इस तरह की अगर आ, बदमाशी पे आते हैं, मार आ, किसी को तोड़फोड़ करना चाहते हैं, तो इसका मतलब है कि महाराष्ट्र को पूरा खत्म करना ये सरकार चाहती है.
खाली या नाही ना.
शिवसैनिक कह रहे हैं मुंह काला करेंगे
नाना, प्रशांत कोरटकर, नाना,
कुणाल कामरा
कुणाल कामरा का, मुंह
राहुल सोलापूरकर,
यांनी जी स्टँड घेतलेली
काला
प्रशांत कोरटकर
आहे.
करेंगे कुणाल कामरा का.
यांच्यावरती एकही
शिवसैनिक कह रहे हैं कि हम जाके मुंह काला करेंगे कुणाल.
सर, अरे होऊ दे ना मराठी.
अरे मराठी होऊ द्या ना यार, काय सुरू आहे?
कुणाल कामरा यांनी जो स्टँडअप कॉमेडियनची भूमिका घेतलेली आहे, यापूर्वी देखील वेगवेगळ्या कॉमेडियन जे आहेत त्यांनी पॉलिटिकलवर क्रायसिस केल्यानंतर प्रत्येक राजकीय पक्ष वेगवेगळा स्टँड घेताना दिसून येतो.
अरे का
बघा, दोन गोष्टी आहे. महाराष्ट्रामध्ये जे सोलापूरकर आणि डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्या पापाचा हंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेल्या लोकांना वाचवण्यासाठी या पद्धतीचं एक वातावरण निर्मित करणं, मूळ मुद्द्यापासून जनतेला दूर करणं आणि आम्ही छत्रपतीचे खरे वं अनुयायी आहो असं दाखवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न हे सरकार करताना आपण पाहतोय. आणि त्याच्यामुळे कोरटकरचा विश्वास येणार, राहुल सोलापूरकरचा विश्वास येणार आणि म्हणून या पद्धतीची भूमिका घेऊन सरकारमधलेच लोक या पद्धतीनं मुंबईमध्ये तोडफोड करत असतील तर ह्या सरकारची मानसिकता नेमकी काय हे स्पष्ट होते.
परंतु राहुल सोलापूरकर वरती एक गुन्हा देखील दाखल होत नाही.
Thank you.
कुणाल कामरावरती अनेक ठिकाणी एफ आय आर होतात नाना, नाना अनेक ठिकाणी कुणाल कामरावरती एफ आय आर होतात.
ए सिद्धू थांब, सिद्धू सिद्धू.
राहुल सोलापूरकरवर एक साधा गुन्हा गुन्हा दाखल होत नाहीये गेल्या अनेक दिवसांपासून.
दिल्लीच्या आकांचा आशीर्वाद राहुल सोलापूरकरवर आहे आणि दिल्लीच्या आकांच्या आशीर्वादानंच राहुल सोलापूरकरवर कुठलीही कारवाई होत नाही.
Side side.